मी धनश्री धारकर नागपूरहून ज्येष्ठ आणि श्रेष्ठ साहित्यिक छाया महाजन यांच्या साहित्य छाया या यूट्यूब चॅनलसाठी मी त्यांचा एक ललित लेख आपल्यासमोर सादर करते गुरुचं स्थान मिळावं इतके खरंच आजचे गुरु सक्षम आहेत का आणि शिष्य म्हणून आजचे विद्यार्थी तरी तितके समर्पित आहे का एक उहापोह मांडणारा एक त्यांचा लेख मी आपल्या समोर सादर करते त्यांच्या लेखाचं नाव आहे उपचारापुरता ऑस्कर वाईल्ड आणि यू रोड्स या लेखकांनी शिक्षकांविषयी केलेली वक्तव्ये परस्पर विरोधी आहेत वाईल्ड म्हणतो ज्यांच्याजवळ शिकण्याची क्षमता नसते ते शिक्षक होतात रोड्स म्हणतो माणसे शिकवायला लागली की शिकायला लागतात दोघांनी जरी परस्पर विरोधी मते मांडली तरी आपल्या पुरतं या मितीला तसेच चित्र दिसतंय शिवाय आणखी एक पैलू संयुक्त शिक्षकाचा घ्यायला ते विसरलेत आम्ही सगळे शिकून बसलोय म्हणता म्हणत प्रौढीने वागणाऱ्या शिक्षकांचा हा विचार मनात आला तो वर्तमानपत्रात आलेल्या एका वाचकाच्या पत्राने पाच सप्टेंबरला शिक्षक दिन साजरा होतो त्यानिमित्ताने प्रतिक्रिया देताना विद्यार्थ्याने गुरुदक्षिणा काय द्यावी तर त्याने एक द्यावा सल्ला तो आहे शिक्षकाने आत्मपरीक्षण करावे तर दुसऱ्याने शिक्षक दिन या शीर्षकातच बदल करून टाकला आणि लिहिले शिक्षक दिन वाचून वाटले की अशा प्रतिक्रिया येणे म्हणजे आपल्या संस्कृतीचा पराभव आहे हा दिवस साजरा न करताही गुरुबद्दलचा आदर दाखवला जायचा गुरुगृही गुरु गुरु राहणारा शिष्य स्वतःचा आर्थिक राजकीय किंवा सामाजिक दर्जा पुसूनच तिथे जायचा तिथे आपण जगतो कसे किंवा किती कष्ट करावे लागतात या विचारांपेक्षा ध्येयावर लक्ष ठेवून असायचा धौम्य ऋषी आणि त्यांचा शिष्य अरुणी यांची कथा या संदर्भात आठवते ऋषींनी शिष्यांना विचारलं की आश्रमासाठीच्या दाणा गोठ्याची व्यवस्था करण्यासाठी कोण तयार आहे त्यासाठी शेती करावी लागेल आणि शेती नदीकाठी आहे हे माहीत होऊनही शिष्य तयार झाला नांगरणी पेरणी आणि निगराणी अरुणी करीत होता पण मुसळधार पाऊस सुरू झाला वाऱ्यानं रौद्र रूप घेतलं ऋषींच्या लक्षात आलं की शेताचा बांध अशा पावसात तग धरू शकणार नाही शेतात जाऊन बघायला हवं त्यांनी सगळ्या शिष्यांकडे पाहिलं कोणी पुढे येईना तसा अरुणी पुढे झाला शेतात जाऊन बांध बांधून येतो म्हणाला वीज वारा आणि पावसाच्या माऱ्यात तो गेला बांध फुटलेला होता घाईघाईनं दगड आणि माती टाकून बांध वाचवायचा प्रयत्न चालवला यश ये येईना पाणी पिकासह वाहून लागलेलं पाहून शेवटी आश्रमाचं अन्न वाचवायचं गुरु आज्ञा पाळायची म्हणून तोच स्वतः फुटलेल्या बांधात आडवा झोपला बांध फुटलेला भाग जोडला गेला रात्र निघून गेली परत न आल्यानं ऋषी सकाळी शेताकडे गेले शिष्याला हात मारू लागले पण तो कुठेच दिसेना प्रतिसाद देईना ते जवळ पोहोचले पाणी अडवण्यासाठी आडवा झालेला अरुणी दिसला पण त्याचा देह थंडगार पडला होता पुढे त्याला ऋषींनी जीवनदान दिलं वगैरे गुरुंसाठी त्यांनी दिलेल्या ज्ञानाचे स्मरण करून त्यांची परत फेड करण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी दाखवून ती गुरुदक्षिणा देण्याचा उदारपणा शस्त्रविद्या मनापासून शिकून अंगठा कापून द्रोणाचार्यांना देणारा एकलव्य हा अजरावर झाला अंदीपनी ऋषींकडे कृष्ण बलराम केवळ चौसष्ट दिवस राहिले या दिवसात त्यांनी चार वेद सही सहा शास्त्रे अठरा पुराणे आणि चौसष्ट कलांचं अध्ययन केलं गुरुदक्षिणा देण्याचा आग्रह धरला तेव्हा ज्ञानी सांदीपनी त्यांचं देवत्व ओळखून हो गुरुदक्षिणा घ्यायला नकार दिला पण ती दिल्याशिवाय ज्ञान फलद्रुप होत नाही म्हणून ती घेतली पाहिजे असा हट्ट धरल्यावर गुरुमातेने समुद्रात बुडून मेलेला त्यांचा मुलगा परत मागितला श्रीकृष्ण समुद्राकडे गेला श्रीकृष्णाने तेव्हा तिमिगळ मत्स्याने त्याला पांचजन्य राक्षसाने गिळले असे सांगितले श्रीकृष्णाने दैत्याचा सा नाश केला पण त्याच्या पोटात ऋषींचा मुलगा नव्हता तो यमराजाकडे आहे हे कळल्यावर कृष्ण यमलोकी गेला श्रीकृष्णाच्या गुरुभक्तीवर प्रसन्न होऊन यमाने ऋषीपुत्र परत केला यातला चमत्कृतीजन्य वाटणारा भाग जरी सोडला तरी गुरु ऋण ऋण मानण्याचा भाग महत्वाचा नाथ संप्रदायातही अशी गोष्ट आढळते गुरु मच्छिंद्रनाथ आणि शिष्य गोरक्षनाथांसंबंधी मच्छिंद्रनाथ त्यांना भूक लागल्याचे सांगतात गोरक्षनाथ भिक्षेला जातात गावात एका घरी पितृ तिथी निमित्त जेवण तयार झालेले असते त्या घरी लक्ष्मी मुक्त हस्ते ताट भरून भिक्षा देते जेवण झाल्यावर मच्छिंद्रनाथांना उडदाचे वडे आवडल्यामुळे आणखी खाण्याची इच्छा व्यक्त करतात गोरक्षनाथ पुन्हा त्या गृहिणीकडे येतात एकदा भिक्षा झाल्यावर परत आलेला भिक्षेकरी तिला आवडत नाही तो गुरुंसाठी नव्हे तर स्वतःच्या जिभेचे पुरवायला वडे मागतोय असे तिला वाटते फुकट खायला मिळणार नसल्याचे ती सुनावते गोरक्षणात काहीही करायला तयार होतात तसे तिला ते खरे वाटून ती त्यांचा डोळा मागते आणि आश्चर्य म्हणजे खोबणीतून डोळा काढून दिला तिला देतात ती थक्क झालेली गृहिणी वडेही देते आणि डोळाही गोरक्षनाथ यांच्या इच्छा पूर्ण करताना गुरुप्रती एवढी निष्ठा एवढा आदर तेव्हाच तयार होतो जेव्हा गुरु हा हस समर्थ असतो काही से काहीही न राखता त्याच्या जवळचे ज्ञान शिष्यांना देतो शिष्यांच्या इच्छेचा आदर करतो त्यांच्यावर मुलाप्रमाणे प्रेम करतो शिकवते वेळी तो विद्यार्थी राजा हे रंक हे पाहत नाही किंवा शिष्याच्या राजकीय सामाजिक प्रतिष्ठेला बळी पडत नाही त्या प्रतिष्ठेमुळे दबून जाऊन कामे करीत नाही आज या गोष्टीच्या विरोधी चित्र दिसते लभ्य प्रतिष्ठेमुळे झुकलेले शिक्षक संशोधन प्रकल्पही लिहून घ्यायला तयार मागे पुढे पाहत नाही त्यासाठी शिष्येच्छा हा प्रकार नसून लाभेच्छा हा भाग असतो आर्थिक सामाजिक व इतर लाभांसाठी हे गुरु असे करताना दिसतात नसते किंवा गुरुचा भास्कर गरीब पण गुरुला उत्तम भोजन देण्याच्या तळमळीपोटी कष्ट करून शिधा जमवतो भोजनाचे निमंत्रण देतो तर गुरु सगळ्या गावाला भास्करकडच्या भोजनाचे आमंत्रण देतात आठ दहा जणांचे जेवण कसे कसे शिधेतून शिजवले जाणार असते गाव कसा जेवणार दत्तावतारी नृसिंह सरस्वती अंगावरचा पंचा शिजवलेल्या अंगावर टाकतात आणि अन्न कमी न पडता गाव जेवण होते गुरु त्यांच्या शिष्याच्या इच्छापूर्तीची जबाबदारी कशी घेतात हे पाहण्यासारखे आणि स्वतः अत्यंत प्रतिभावान आणि सामर्थ्यशाली असूनही निवृत्तीनाथांना श्रेय देण्यात ज्ञानेश्वरांची विनम्रता वाखाणण्याजोगी वाटते ते म्हणतात सद्गुरू सारी खा पाठी पाठीराखा इतरांचा लेखा कोण करी ज्ञानदेव म्हणे तरलो, तरलो आता उद्धरलो गुरु कृपे असे गुरु असे शिष्य अशी किती तरी उदाहरणे आपल्या देशात सापडतील लौकिक आणि पारलौकिक ज्ञानाचे आकलन करून देणारे व्यक्ती विकासाबरोबर समाजोद्धाराचा मंत्र सांगणारे नीती मूल्यांचा सा पाया घालणारे आणि नीती तत्वांचा पुरस्कार करायला लावून व्यक्ती बरोबर समाजालाही दिशा देणारे गुरु महर्षी वेदव्यासांपासून पुजले गेले उपनिषदात प्रजापतींनी त्यांच्या शिष्यांना देव मानव आणि दानवाला शिक्षण संपवून निघाल्यावर एकच प्रश्न विचारला डा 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 त्यांची उत्तरे तिघांनी दिली ती वेगवेगळी आणि तरीही गुरुला ती उत्तरे होती स्वनियंत्रण औदार्य आणि दया याचा अर्थ ही नीतीमूल्ये त्यांच्यात रुजवण्यात गुरु यशस्वी झाले आज यातले काही दिसते का याचा धांडोळा आपण घेतो पण बदललेल्या परिस्थितीचा संदर्भ घ्यायला विसरतो का यावेळी विसर या अब्राहम लिंकनने मास्तरांना लिहिलेले पत्र खमखास आठवते आपला मुलगा शिक्षकांच्या हाती सोपवताना त्यांनी जे जे गुरुजींना सांगितलंय ते अनुभव आणि गृहित तत्व याचा मेळ घडणार सुरुवातच प्रिय गुरुजी अशी आहे असं प्रेमाचं नातं बांधूनच पुढची विनंती केलेली आहे जगात न्यायप्रिय सत्य निष्ठ माणसं नसतात त्यांची प्रचिती मात्र अनुभवल्याशिवाय घेऊ शकत नाही चांगले वाईट राजकारणी सद्गुरू मित्र शत्रू हा एकत्रित गठ्ठा प्रत्येक माणसाच्या वाट्याला येतो यातून मार्ग काढताना एक चांगला नागरिक म्हणून किंवा चांगला माणूस म्हणून जडणघडण होण्यासाठी जगणाऱ्याने काही गोष्टी केल्या पाहिजेत पण त्या जर शिकवल्याच गेल्या नसतील तर श्रमाची प्रतिष्ठा कष्ट करून पैसा मिळवणं प्रामाणिकपणे यश मिळवणं हा अपयशाचा स्वीकार करणं चांगल्याशी चांगलं वागणं आणि दुष्टांना शासन देवणं मेंढरासारखा विचार न करता गर्दी मागून न जाणं आणि हर्ष वा दुःख संयमानं व्यक्त करणं अशाही अपेक्षा ते व्यक्त करतात पण त्याचबरोबर धैर्य आणि शौर्य असेल तरच मानवाच्या उत्थानावर श्रद्धा आणि विश्वास तयार होऊ शकतो हे सांगतात मुलगा मातीचा आकारापेक्षा गुढा आहे हे सांगायला ते विसरत नाहीत यातून गुरु शिष्य नात्यातला तिसरा कोण दिसतो पूर्वी गुरुला काही सांगायची गरज नव्हती पण पालकांच्याही अपेक्षा त्यांना हव्यात आणि पूर्वापार पद्धतीने शिक्षण पद्धती असती तर कदाचित अब्राहम लिंकनला असं पत्र लिहिण्याची गरजच वाटली नसती गुरुगृहित गुरु ज्ञानार्जन करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आजच्या लोकसंख्येच्या तुलनेत किती पटींनी वाढली आहे काळाच्या ओघात समाजरचना बदलली कोणा एका वर्णाकडे मार्गदर्शन करण्याचे काम राहिले नाही गुरुकुल केले विद्यार्थी गुरुंच्या घरी न जाता गुरु आणि शिष्य दुसऱ्या वेगळ्या छताखाली आले तेही थोड्या काळासाठी त्यातही वेगवेगळे पिरियड लावल्याने तो काळही अतिकमी झाला कोणा एकाचा प्रभाव शिष्यावर राहण्याचा भागही संपला फक्त ज्ञान ही संपदा मानण्याचा काळ खूप मागे गेला माणूस आर्थिक गरिबीपेक्षा ज्ञानाची संपत्ती मोठी असेही मानायचा थांबला ज्ञानाशाखा वाढल्या गरिबीतून कष्टातून सुशिक्षित झालेले सुसंस्कारित सर्वपुल्ली राधाकृष्णन किंवा विश्वेश्वरय्यांसारख्यांची चरित्रे वाचताना समजते त्यांच्या गरिबीला कष्टाला वैभवशाली झालर आली ती त्यांच्या उच्चपदाला पोहोचल्यामुळे पण ही पदे बेकायदेशीर पद्धती वापरून मिळवलेली नव्हती तर अपरंपार कष्ट करून मिळवलेली होती आणि साध्या आणि बेताच्या आर्थिक स्थितीतून आलेले राधाकृष्णन अडचणींना तोंड देत प्राध्यापक झाले पुढे ते आंध्र विद्यापीठाचे कुलगुरू झाले त्याच वेळी पंडित मदन मोहन मालवी यांनी त्यांना बनारस विद्यापीठाचे पद घ्यायची विनंती केली दोन विद्यापीठांचे कुलगुरुबत सांभाळणे सोपे नव्हते त्यातही त्यांनी अध्यापन सोडले नाही दरवर्षी काही महिने ते ऑक्सफर्ड विद्यापीठात अध्यापन करायचे कलकत्त्या विद्यापीठात अध्यापनाचे दिवस सांभाळून आठवड्याचे दोन दिवस बनारस विद्यापीठाचा प्रशासकीय व्यवहार बघायचे उत्तम शिक्षक आणि गुरुकुलाचे आद्य आचार्य असावेत तसे राधाकृष्णन होते त्यांना भारतरत्न किताबही सुयोग्य पण हे आदर्श आज कुठे पाच सप्टेंबर हा त्यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन केला खरा पण साजरा करणे एवढाच त्याचा उपचार जसा पोळा जशी वटपौर्णिमा बुद्ध पौर्णिमा तसंच एक साजरा करण्याचा सा दिवस त्या त्यामागचा हेतू त्यामागची भावना किंवा त्यामागचा इतिहास उलगडून बघावा असं कुणालाही वाटत नाही आपण उत्सवप्रेमी माणसं सगळ्याच गोष्टींचा उत्सव करून त्यासाठी काही कर्मकांड ठरवून टाकली की साजरे करायला मोकळे त्याशिवाय त्या, त्या दिवसांचं महत्त्व काय त्याचा विचार करण्यापेक्षा त्या निमित्तानं सुटी आहे या गोष्टीचा आनंद आपण वाटून घेतो गुरुकुल गुरु, गुरु शिष्य यांना आपण पौराणिक काळात टाकलंय सचोटीची प्रामाणिक राधाकृष्णांसारखे शिष्य इतिहासात टाकून आपण अत्याधुनिकतेची झूल अंगावर घेतली आहे आता आपण साक्षरतेच्या संकल्पना जवळजवळ पूर्ण करीत आप आल्या आहोत शिष्य विद्यार्थी झाले आणि आता कस्टमर झाले आहेत त्यांच्या मागणीनुसार पुरवठा आहे नुसत्या डिग्री उपयोगाच्या नाहीत हेही जाणवल्याने पुन्हा हाताला काम कसे मिळेल हा व्यवहारिक विचार आला आहे शिक्षकाला एका विषयापेक्षा एक अनेक विषय माहिती असणे आवश्यक झालंय पूर्वी वर्नॅकुलर फायनल म्हणजे सातवी इयत्ता पुरेशी वाटायची इथे पदव्युत्तर शिक्षणही पुरेना त्यामुळे इच्छा असणाऱ्या किंवा पोटार्थी शिक्षकांची विद्यार्थी दशा संपत नाही यात भर म्हणून कम्प्युटर आले आहेत त्याबरोबर शिक्षकाविना वर्ग ही संकल्पनाही आली आहे येत्या काही वर्षात नेट सर्फिंग प्रोफेशनल आणि व्यावसायिक अभ्यासक्रम आणि कम्प्युटर्सच्या युगात शिक्षकाचेच भवितव्य अवघड होईल आणि टिकून राहण्यासाठी ज्ञानात भर घालत राहून कम्प्युटरशी स्पर्धा करत राहावे लागेल शिक्षकांशिवाय वर्ग झाले तर स्वर्गी बसलेले व्यासांसह गुरुमंडळी देवाचे आभार मानतील की त्यांच्याच काळात ते जन्मले बरे झाले तदनंतर शिक्षक दिन असो की गुरुपौर्णिमा उपचार म्हणून राहते धन्यवाद